मुंबईतल्या mulundमध्ये हिट अँड रनच्या प्रकरणात एका तरुणाचा जीव गेल्याची घटना घडली आहे. mulundमध्ये पहाटे चार वाजता एका B M W car चालकानं रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना धडक देत पळ काढला. यात एका कार्यकर्त्याचा मृत्यू झालाय तर आणखी एका तरुणाची परिस्थिती गंभीर आहे. mulundचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ हे दोघे कार्यकर्ते बॅनर लावण्याचं काम करत होते. प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील अशी या दोघा कार्यकर्त्यांची नावं आहेत. पहाटे चार वाजताच्या दरम्यान हे कार्यकर्ते आकृती टॉवरजवळ बॅनर लावत होते. अचानक कॅम्पस हॉटेलकडून mulund पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जाण्यासाठी भरधाव वेगानं एक B M W car आली. काही कळण्याच्या आतच या भरधाव कारनं या दोघांना धडक दिली. ही धडक देऊन चालक पसार झालाय. या अपघातात प्रीतम थोरात याचा जागीच मृत्यू झाला तर प्रसाद पाटीलची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी नवघर पोलीस दाखल झाले आणि घटनेचा तपास सुरू झाला. पोलिसांनी तात्काळ बीएमडब्ल्यूच्या कार चालकाचा शोध सुरू केला. आरोपी नवी मुंबई इथं पळून गेल्याची पोलिसांना माहिती मिळाली आणि काही वेळातच पोलिसांनी आरोपीला अटक केली. शक्ती हरविंदर अलग असं या आरोपीचं नाव आहे. तो mulundचाच रहिवासी असून कॉल सेंटरमध्ये कामाला आहे. त्याचीच ही B M W car आहे. त्यानं गाडी दुरुस्त केली होती म्हणून व्यवस्थित काम केले की नाही हे पाहण्यासाठी परिसरात फिरवून बघत असताना हा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर गाडी घराजवळ लावून बाईकनं त्यानं नवी मुंबई गाठली. मात्र तांत्रिक पुराव्यांच्या मदतीनं पोलिसांनी खारघर इथून त्याला अटक केली. याबाबत पोलिसांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
mulund ईस्ट ईस्टमध्ये आज सकाळी म्हणजे पहाटे चारच्या दरम्यान मंडळाचे दोन कार्यकर्ते एका शिडीवर चढून काही कमानीचं काम करत होते. या दरम्यान एक गाडी त्या ठिकाणी रस्त्याने जात असताना एका कोपऱ्याला त्याचा धक्का लागला, डॅश लागला आणि त्यामधून ते शिडीवरून दोघे खाली पडले. त्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू आहे आणि दुसरा गंभीर जखमी असून त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. यामध्ये आम्ही दोन सातमधून वेगवेगळ्या टीम तयार केल्या आणि आरोपीच्या सुरुवातीला गाडीचा शोध घेण्यात आला. त्या गाडीचा शोध आम्हाला लवकर लागल्यानंतर पुन्हा आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीचा शोध घेऊन आम्ही त्याला नवी मुंबईतून ताब्यात घेऊन घेतलेला आहे. आता पुढील तपास नवघर पोलीस स्टेशन येथे करत आहे.
अं, सर, आरोपीचं अं, नेमकं नाव काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे, काय करतो तो आणि एवढ्या सकाळी कुठे निघाला?
आरोपीचा सध्या आम्ही त्या ताब्यात घेतलं, बरोबर त्याला मेडिकलला पाठवलेलं आहे, त्याचं पूर्ण डिटेल इन्क्वायरी करणं बाकी आहे, परंतु त्याचं नाव शक्ती आलग आहे, बत्तीस वर्ष वयाचा हा तरुण आहे. गाडी त्याच्या स्वतःच्याच नावावर आहे. बाकी आणखी इन्फॉर्मेशन त्याच्याकडे बाकी आहे. जे आणखी नवीन काही माहिती भेटेल आम्ही आपल्याला देऊ. Thank you.
काही नशा वगैरे केलेला होता असं काय आहे?
आम्ही त्याला आता मेडिकलला पाठवलेलं आहे. मेडिकलमधून त्याचे ब्लड सॅम्पल वगैरे सर्व कलेक्ट करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवू आणि त्यामध्ये जे रिझल्ट येईल त्याप्रमाणे कारवाई.
आरोपी शक्तीला नवघर पोलिसांनी अटक केली असून पुढच्या तपासात काय माहिती येते आणि या प्रकरणात काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण ऐन सणासुदीच्या दिवसात तरुण कार्यकर्त्याच्या मृत्यूनं परिसरात मात्र हळहळ व्यक्त होतीये.